आता हे सगळं करताना जो सर्वात महत्वाचा राहते की पैसा, म्हणजे उत्पादन शेतामधून.
हा. हं.
तर इथं कोणकोणती किंवा किती प्रकारची पिकं आहेत आणि त्याचं उत्प- कसं सांगत राहत?
हे बघा साहेब, मी मी काय म्हणतो, मी म्हटलं इथं आम्ही हिरवळीचा चारा लावला आहे, हिरवळीचा खत घेतला आहे, याच्यातून पैसा भेटणार का?
हो. हो.
नाही.
नाही.
याच्यातून येणारं पीक श्रीमंती देईल.
बरोबर.
म्हणजे हे आधी दिलं म्हणजे आई हिचा कन्सेप्ट काय, आई आधी तू घे मग मला दे.
मला दे.
तर आईला आधी हे सगळं याच्यातून दिलं, शेणखत आणि हे अं, हे दिल्यावर मग इथं कांद्याची लागवड होते.
हो. बरोबर. हो.
आमचं मार्केटिंग नॉलेज आहे. पाच ऑक्टोबरला लावलेले कांदे, पालीचे कांदे विकतो आम्ही, वाळले कांदे नाही विकत.
बर.
पाच ऑक्टोबरला लावलेले कांदे दोनशे ते अडीचशे क्विंटल होते आणि वीस रुपयापासून तीस रुपये किलो भाव मिळते.
हो.
म्हणजे आम्हाला भावाची नाही आहे, कारण मार्केटिंगचा अभ्यास केला.
बरोबर.
आता वीस रुपये तीस रुपये किलो भाव भेटले, वीस रुपये समजा, आणि अडीचशे क्विंटल झाले तर अडीचशे क्विंटल म्हणजे पाच लाखाचे कांदे.
हा.
पण त्याच्या मागे जागा रिकामी ठेवली का आई तू आधी घे, तू सम.
हा. बरोबर.